राणे भडवा, रामगिरी भडवा, रामगिरी भडवा. अरे.
नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. एमआयएम पक्षातर्फे उपविभागीय अधिकारी खामगाव यांना निवेदन. सदर निवेदनामध्ये हजरत मोहम्मद पैगंबर इस्लाम धर्मियांचे धर्मगुरू तथा आराध्य दैवत यांच्यावर बेताल वक्तव्य करणाऱ्यावर तात्काळ कार्यवाही करण्याची एमआयएम पक्षाची मागणी.
अरे देवेंद्र फडणवीस सरकार, हमारी मांगे. अरे बीजेपी सरकार, अरे बीजेपी सरकार, मुर्दाबाद, मुर्दाबाद. तेरा मेरा रिश्ता क्या? अरे तेरा मेरा रिश्ता क्या? बीजेपी सरकार, अरे हमारी मांगे, अरे हमारी मांगे.
को जेल में डालो.
गेल्या काही दिवसापूर्वी रामगिरी महाराज, त्यानंतर महंत नरहरसिंह आनंद आणि नितेश राणे यांचे वादग्रस्त वक्तव्य वारंवार चालूच आहे. आम्ही सरकारला वेळेवर आणि अनेक वेळेवर आम्ही त्यांना निवेदनं दिले आणि त्यांचे निषेध सुद्धा केले, तरी सुद्धा सरकार त्यांच्यावर कोणत्याच प्रकारची कारवाई करत नाही आहे, त्यांना अटक करत नाही आहे. आमची ही मागणी आहे की बा त्यांना तात्काळ लवकरात लवकर अटक करण्यात यावी आणि त्यांच्यावर फास्टॅग लावून त्यांच्यावर सुनावणी व्हावी, कारण या महाराष्ट्रामध्ये सुव्यवस्था नावाची कोणती गोष्ट राहिली नाही आहे. कायदा सुव्यवस्था या महाराष्ट्रामध्ये बिघडली आहे, कारण हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, कारण हा महाराष्ट्र संतांचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये या कुत्रे या बीजेपी सरकारजवळ सांगायला कोणता विकास कामे नाही आहेत, पण या महाराष्ट्रामध्ये या बीजेपी सरकारनं या अशा प्रकारचे नेपाळी कुत्रे, नेपाळी प्राणी सरकारचे यानं सोडलेले आहेत, जेणेकरून हे इतर कोण्या समाजाला टार्गेट करतात आणि आपले अस्तित्व आणि मार्केटिंगसाठी अस्तित्व निर्माण करून या समाजाला टार्गेट करून हे आपले अस्तित्व निर्माण करत आहेत. जेणेकरून आम्ही राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला आणि राष्ट्रपतीला आम्ही ना निवेदन देऊन सांगितलं होतं की यांच्यावर तात्काळ कारवाई करा, पण यांच्यावर कोणत्याच प्रकारची अद्याप कारवाई झालेली नाही आहे. पण आम्हाला एकच सांगायचं आहे, आज आम्ही ना खामगावमध्ये उपजिल्हाधिकाऱ्यासमोर एमआयएमच्या वतीने आम्ही ना जे एक दिवसीय धरणे आंदोलन केलं आहे, यांच्यावर जर का तात्काळ कारवाई झाली नाही, यांची अटक सुद्धा झाली नाही, की याच्यापेक्षा तिकडं तीव्र आंदोलन आम्ही करू आणि हे आंदोलन चिघळलं किंवा कोणती नुकसान भरपाई, नुकसान झालं की याची जबाबदारी शासनाची आणि प्रशासनाची राहील. याची जबाबदारी राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने घ्यावी.
बरोबर.
मेरा रिश्ता क्या? बीजेपी सरकार, मोदी सरकार.
तुमच्या आपल्या आवडत्या Lekhani Shashtra news चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. जय हिंद.